एकदा भगवान बुद्ध आपल्या शिष्यांसोबत जंगलातून चालले होते. ऊन तापलेलं होतं. थोडा विसावा घेऊ आणि पुढे जाऊ असं म्हणत ते एका ठिकाणी थांबले आणि सोबतचे शिष्यही सर्वजण दमलेले, तहानलेले. त्यापैकी दोन शिष्यांना बुद्ध म्हणाले, आजूबाजूला कुठे जरा झरा, तळ, नदी असेल तर पहा आणि सगळ्यांसाठी पाणी घेऊन या. शिष्य निघाले. जवळच त्यांना एक लहानसं तळं सापडलं. लांबून बघता पाण्यावर तरंग उठलेले त्यांना दिसले आणि जवळ जाऊन पाहतात तर काय, पाणी गढूळ झालं होतं. असं गढूळ पाणी न्यायचं तरी कसं बरं, असं म्हणून ते तसेच परत गेले. बुद्धांना जाऊन त्यांनी सांगितलं, पाणी पिण्यायोग्य नाही म्हणून आम्ही तसेच परत आलो. बुद्ध म्हणाले, ठीक आहे, तुम्ही त्याच तळ्याजवळ आता पुन्हा जा आणि स्वच्छ पाणी घेऊन या. गुरुची आज्ञा म्हणून शिष्य पुन्हा तसेच तळ्याकडे निघाले. पुन्हा तोच प्रकार, पाणी अजूनही गढूळच होतं. ते बुचकाळ्यात पडले आणि पुन्हा बुद्धांकडे निघून आले. आता त्यांना हात हलवत आलेलं पाहून ते काही म्हणायच्या आतच भगवान बुद्ध त्यांना म्हणाले, असेच पुन्हा त्याच तळ्याजवळ जा आणि स्वच्छ पाणी घेऊन या. शिष्य नाईलाजाने पुन्हा गेले. आता मनातल्या मनात विचार करत होते, आता परत किती वेळा हेच करायचं आणि याने साध्य तरी काय होतंय. पण यावेळी बघतात तर काय, आता तेच पाणी स्वच्छ दिसत होतं. सगळा गाळ खाली बसला होता आणि पाणी पिण्यायोग्य झालं होतं. ते पाणी घेऊन शिष्य परत आले आणि बुद्धांच्या पायाशी बसले. आज त्यांच्या गुरूंनी त्यांना एक फार मोठी शिकवण दिली होती, ती म्हणजे संयम. जेव्हा आपण दुसरं काहीच करू शकणार नाही आहोत तेव्हा सगळ्यात जास्त ज्या गोष्टीची आपल्याला गरज असते ती म्हणजे संयम. जेव्हा कुणी आपल्याशी वाईट वागतं, आपल्याला कुणाचा राग आलेला असतो, तेव्हा आपलं मन हे असंच त्या तळ्याप्रमाणे गढूळ झालेलं असतं. अशा वेळी जर आपण इम्पेशंट झालो तर ते पाणी म्हणजेच आपलं मन हे अजून गढूळ होतं. त्याला शांत व्हायला अजून जास्त वेळ लागतो. नकारात्मक आणि अतार्किक विचारांनी आपलं मन भरून जातं. त्या उलट जर आपल्याला थोडं थांबता आलं, योग्य ठिकाणी पॉज घेता आला, तर या शिष्यांना जसं स्वच्छ आणि शांत पिण्यायोग्य पाणी मिळालं, तसंच आपल्याला सुद्धा आपलं स्वच्छ आणि आतून शांत झालेलं मन सापडतं. पण हा संयम म्हणजेच पेशन्स नेमका मिळवायचा कसा, सेल्फ कंट्रोलवर काम करायचं कसं, यासाठीच्या टेक्निक्स हे अगदी सोप्या शब्दात आज आपण जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Chinmayi. Welcome back to Chinmayeeraaj. दर शुक्रवारी आपण मेंटल हेल्थ आणि लाईफस्टाईल या रिलेटेड वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येत असतो.
चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. आणि हो, बरेच लोक व्हिडिओ बघतायत पण सबस्क्राईब करायला विसरतायत, त्यांनाही आठवण आणि माझी सगळ्यांनाच विनंती आहे, सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट नक्की करा, कारण त्यातून आम्हाला समजतं की तुम्हाला कशा पद्धतीचे व्हिडिओज आवडतात, त्यावरून छान छान विषय तुमच्यापर्यंत घेऊन येता येतात. पेशन्स आणि सेल्फ कंट्रोल वरवरून जरी आपल्याला सारखंच दिसत असेल तरी सुद्धा त्यात फरक आहे, तो आधी समजून घेऊ. परिस्थिती कितीही कठीण असली तरी सुद्धा शांतपणे वाट पाहण्याची मानसिक ताकद म्हणजे पेशन्स, म्हणजेच संयम किंवा धीर सुद्धा. आणि आपल्याला अतिशय राग आलाय पण आवेगपूर्ण भावना, इच्छा मनात आहेत पण त्याचा त्या क्षणी उद्रेक होऊ न देणं ही क्षमता म्हणजे सेल्फ कंट्रोल, स्वनियंत्रण. उदाहरण सांगते, त्यासाठी एक सिच्युएशन घेऊ जॉब इंटरव्ह्यूची. समजा तुमचा इंटरव्ह्यू आहे दहा वाजता, तुम्ही वेळेवर पोहोचलेला आहात पण इथे साडे अकरा वाजेपर्यंत काहीच हालचाल नाही. अशा वेळी तुम्ही चिडचिड न करता शांतपणे वाट पाहत राहता, कारण तुम्हाला माहिती आहे वेळ लागू शकतो पण ही मोठी संधी आहे. म्हणजेच तुम्ही पेशंटली सिच्युएशन समजून घेऊन परिस्थितीचा सामना केलात. आणि खूप वेळ गेल्यानंतर तिथली रिसेप्शनिस्ट तुम्हाला येऊन सांगते, आज इंटरव्ह्यू होणार नाही, पुढची वेळ तुम्हाला कळवण्यात येईल. तेव्हा खरं तर तुम्हाला अतिशय राग आलेला आहे, वेळ वाया गेल्याचा जाब विचारावासा वाटतोय, पण तुम्ही तिथे स्वतःला रोखता, भावनांचा स्फोट होऊ देत नाही, म्हणजे स्वनियंत्रण म्हणजेच सेल्फ कंट्रोल. या दोन्ही क्षमता आपल्याला आजच्या जगात अतिशय उपयोगी ठरतात. मग ते ट्रॅफिकमध्ये सिग्नलला थांबण्यासाठी असेल, रागाच्या भरात समोरच्याला लागेल असं बोलतो त्यासाठी असेल, अतिप्रमाणात वाढलेला फोनचा वापर थांबवण्यासाठी असेल किंवा गरज नसताना शॉपिंग करण्याच्या सवयीसाठी असेल, पेशन्स आणि सेल्फ कंट्रोल हातात हात घालून आपल्या मदतीला येतात. हे दोन्ही आपल्यामध्ये डेव्हलप कसं करायचं चला बघूया. विलंबित आनंद म्हणजेच डिलेड ग्रॅटिफिकेशन गेम म्हणजेच काय हे सांगण्यासाठी एक प्रयोग सांगते. एकोणीसशे सत्तरच्या दरम्यान स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये एक प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ वॉल्टर मिशेल यांनी एक भन्नाट प्रयोग केला, ज्याचं नाव आहे the marshmallow taste. Marshmallow म्हणजे एक मऊ, तोंडात विरघळतं असं चॉकलेट सारखं असतं. तर या प्रयोगात लहान मुलांना एका खोलीत बसवलं, त्यांच्यासमोर मार्शमेलो ठेवलं गेलं. मुलांना सांगण्यात आलं, तुम्ही हा मार्शमेलो आत्ताच खाऊ शकता, पण जर त्याऐवजी तुम्ही पंधरा मिनिटं थांबून मग खाल्लात तर अजून एक मार्शमेलो तुम्हाला एक्स्ट्रा दिला जाईल. टायमर सुरू होतो. काही मुलं तर लगेचच खाऊन टाकतात, तर काही मुलं स्वतःला थांबवतात, डोळे बंद करतात, गाणं म्हणतात, फिरतात, फक्त स्वतःला रोखण्यासाठी. काहींचा पेशन्स तर संपतो, सेल्फ कंट्रोल राहत नाही.
मुलांसाठी खरं तर पंधरा मिनिटं थांबणं म्हणजे खरंच खूप कठीण असतं, पण तरीही त्यातले काही यशस्वी होतात, त्यांना अजून एक मॅशमेलो दिला जातो. मग या प्रयोगानंतर साधारण दहा वर्षानंतर त्यावर फॉलोअप स्टडी केला गेला. त्या मुलांचा अभ्यास, को करिक्युलर ऍक्टिव्हिटीज, त्यांचं वागणं यावरती. तेव्हा संशोधकांना असं आढळून येतं की पंधरा मिनिटांचा ज्यांनी संयम किंवा पेशन्स दाखवला ते मोठे होऊन शिक्षणात यशस्वी आणि त्यांचे स्कोअर सुद्धा उत्तम होते. शारीरिक मानसिक दृष्ट्या ते निरोगी होते आणि आनंदी जीवन जगणारे होते. आणि ज्यांनी संयम दाखवला नव्हता त्यांच्यात मात्र चिडचिड, व्यसन आणि संघर्ष अधिक दिसून आला. पेशन्स आणि सेल्फ कंट्रोल खरंच किती इम्पॉर्टंट आहे. आणि सर्वात छान गोष्ट ही आहे की आपल्याला स्वतःवर काम करून या दोन्ही क्षमता वाढवता येऊ शकतात. काय करायचं? जी गोष्ट तुम्हाला आवडते, खावीशी वाटली किंवा करावीशी वाटली की थोडं थांबायचं. ती गोष्ट लगेच करण्याऐवजी दहा मिनिटं ती उशिराने करायचं. थोडक्यात तुम्ही एखाद्या गोष्टीचा आनंद थोडा उशिराने घेतलात तर तुमच्या मनावरचा ताबा वाढतो. उदाहरणार्थ आवडती मिठाई किंवा कोणताही आवडीचा पदार्थ लगेच खाण्याऐवजी दहा मिनिटं थांबायचं, मग खायचं. उठल्या उठल्या हातात फोन घ्यावासा वाटतोय, थांबा, दहा मिनिटांनी घ्या. बाय the way, तुम्हाला फोन आणि गोड पदार्थ या दोन्ही सवयी अतिप्रमाणात असतील तर हा डोपामिनचा म्हणजेच डोपूचा व्हिडिओ बघितला नसेल तर व्हिडिओ संपल्यानंतर तो नक्की बघा. मोबाईल बद्दल अजून एक गोष्ट सांगते, स्वतःला डिजिटल पेशन्स चॅलेंज द्या. म्हणजेच प्रत्येक वेळी नोटिफिकेशन आलं की ताबडतोब बघू नका, दहा मिनिटं थांबा किंवा सुरुवातीला दहा श्वास मोजा आणि मगच फोन हातात घ्या. हा अतिशय लहानसा बदल आणि त्याचा सराव तुमचा पेशन्स आणि सेल्फ कंट्रोल वाढवतो. अजून एक गोष्ट आपल्याला डेली रुटीन मध्ये आणायची आहे, ती म्हणजे स्लो गेम्स खेळणं, जिथे आपल्याला आपलं रॅशनल लॉजिकल माइंड वापरता येतं आणि घाई करून चालत नाही. असे गेम्स आपल्याला पेशन्स आणि सेल्फ कंट्रोल वाढवायला मदत करतात. उदाहरणार्थ चेस, सुडोकू वगैरे. तुम्हाला असे अजून कोणते गेम्स माहिती आहेत कमेंट करून नक्की सांगा. बऱ्याचदा काय होतं, आपलं मन अस्वस्थ असलं की ती एनर्जी कुठेतरी बाहेर काढावीशी वाटते. मग ती चिडचिड किंवा राग भलत्याच ठिकाणी भलत्याच माणसावर निघू शकतो. म्हणूनच त्या एनर्जीला योग्य ठिकाणी चॅनलाइज करायचं. जसं मगाशी सांगितलेल्या प्रयोगात मुलांनी तेवढा वेळ निघून जावा म्हणून इकडे तिकडे फिरणं, खेळणं, डोळे बंद केले, गाणी म्हणाले, तसंच आपणही तेवढा वेळ ती एनर्जी वेगवेगळ्या गोष्टींमध्ये गुंतवायची. प्रत्येकाची पर्सनॅलिटी ही वेगळी असते, त्यामुळे आपल्याला काय सूट होतंय हे वेगवेगळ्या गोष्टी करून बघा आणि मग ठरवा. फिजिकल एनर्जी जशी चॅनलाइज करतो तशीच मेंटल एनर्जी सुद्धा करायची. त्यासाठी अजून एक गोष्ट खूपच वर्क करते, ती म्हणजे जर्नलिंग. मनातले विचार, भावना लिहून काढणं.
आपल्याला इम्पेशंट करणारे घटक कोणकोणते आहेत ते लिहून काढायचं. त्रास होत असलेल्या गोष्टीपासून काही वेळ फिजिकली दूर जायचं. तिथेच लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी, काही बोलण्याऐवजी ती गोष्ट लिहून काढा. त्यामुळे तुमचं भावनांवर नियंत्रण वाढतं. अशाही काही गोष्टी असतात ज्या मनातल्या मनातच त्रास देतात. त्याचं काय करावं बरं? आपल्याला त्याच्यापासूनही मेंटली स्वतःला दूर करता आलं असतं तर किती छान ना? वेळ तर वाचला असताच, पण मेंटली जे आपण थकून जातो त्यापासूनही सुटका झाली असती. आयुष्यात खूप काही करता आलं असतं. अहो मग निराश का होता? तुम्ही या आठवड्यात मी सांगितलेल्या गोष्टी वापरायला सुरू करा. त्याने तुमचा पेशन्स आणि सेल्फ कंट्रोल वाढायला सुरुवात होईल. तोपर्यंत मी पुढच्या आठवड्यात एक नवीन व्हिडिओ घेऊन येतेच आहे. पुढच्या व्हिडिओत आपण काही ॲडव्हान्स टेक्निक्स बघणार आहोत ज्यांनी माझं आयुष्य थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये बदलवून टाकलंय आणि मला ते तुमच्यासोबत प्रामाणिकपणे शेअर करायचंय. मैं यू गई और you I. भेटूच पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.